शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना कापूस कपाशी पिकाची लागवड करायची, बियाणं घ्यायचे, पण हे बियाणं मिळत नाही. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण कापसाची टॉप 10 ते 15 आणि 20 क्विंटल उत्पादन मिळवून देणाऱ्या 20 ते 25 व्हरायटी आहेत ना, यांची माहिती फोटोसहित तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. या 20 ते 25 व्हरायट्या ज्या सांगतोय यापैकी कोणतंही एक बियाणं वाण तुम्ही निवडू शकता. ब्रँडेडच बियाणं तुम्हाला पाहिजे असं काही भाग नाही, यामुळे निश्चित स्वरूपात तुमचा फायदा होणार आहे. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आपण कापसाची टॉप एकरी 15 ते 20 क्विंटल उत्पादन मिळवून देणाऱ्या 20 ते 25 व्हरायट्या. त्यातली पहिली महत्त्वाची व्हरायटी म्हणजे अजित 155. या देखील व्हरायटीची आपण लागवड करू शकतो. ही जर तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही आदित्यची मोक्ष असेल ही व्हरायटी आहे याची लागवड करू शकता. आता तुम्हाला ही देखील व्हरायटी मिळत नसेल तर तुम्ही राशीची स्विफ्ट असेल या देखील व्हरायटीची लागवड करू शकता. आता तुम्हाला ही देखील व्हरायटी मिळत नसेल तर तुम्ही मैकोची जंगी या देखील व्हरायटीची लागवड करू शकता. आता तुम्हाला ही देखील व्हरायटी मिळत नसेल तर तुम्ही US ॲग्रीसीडची US 7067 या व्हरायटीची लागवड करू शकता. तुम्हाला ही देखील व्हरायटी मिळत नसेल तर तुम्ही कबड्डी या कापूस बियाण्याची वाणाची निवड करू शकता. तुम्हाला ही देखील व्हरायटी उपलब्ध होत नसेल तर तुम्ही राशीचं प्राईम असेल या देखील व्हरायटीची निवड करू शकता. तुम्हाला ही देखील अवेलेबल होत नसेल तर तुम्ही रेवंत आहे या व्हरायटीची निवड करू शकता. तुम्हाला ही देखील मिळत नसेल तर तुम्ही संकेतची नाथ ही व्हरायटी घेऊ शकता. तुम्हाला ही देखील व्हरायटी मिळत नसेल तर तुम्ही अजित 05 या व्हरायटीची लागवड करू शकता. तुम्हाला ही देखील व्हरायटी मिळत नसेल तर तुम्ही श्रीरामा सीडची SRCH 639 या व्हरायटीची लागवड करू शकता. बरोबर, तुम्हाला ही देखील व्हरायटी मिळत नसेल तर तुम्ही US ॲग्रीसीडची 704 ही व्हरायटी घेऊ शकता. तुम्हाला ही देखील व्हरायटी बघायला मिळत नसेल तर तुम्ही नाथ सीडची Y1 433 हे घेऊ शकता. आता तुम्हाला ही देखील व्हरायटी मिळत नसेल तर तुम्ही राशी सीडची राशी 779 ही व्हरायटी निवडू शकता. आता तुम्हाला हे देखील कापूस बियाणं मिळत नसेल तर तुम्ही दप्तरी सीडचं 2233 हे निवडू शकता. तुम्हाला हे देखील कापूस बियाणं मिळत नसेल तर तुम्ही श्री साई भव्या सीडचं सुपर टार्गेट या वाणाची निवड करू शकता. आता तुम्हाला ही देखील व्हरायटी मिळत नसेल तर तुम्ही प्रभात सीडचं प्रभात सुपर कॉट या व्हरायटीची निवड करू शकता. आता तुम्हाला ही देखील व्हरायटी मिळत नसेल तर तुम्ही अंकुर सीडचा हरीश या व्हरायटीची निश्चित स्वरूपात लागवड करू शकता आणि एकरी भरघोस असं उत्पादन मिळवू शकता. आता तुम्हाला ही देखील व्हरायटी मिळत नसेल तर तुम्ही पंचगंगाची पोलारिस असेल या व्हरायटीची निवड करू शकता आणि भरघोस उत्पादन मिळवू शकता.
त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला भरपूर शेतकऱ्यांना कापूस कपाशीचं बियाणं घ्यायचंय, व्हरायटी निवडायची, पण काय झाले की सध्या अवजावी किंमतही मिळते, शेतकऱ्यांना द्यावी लागते आणि कापसाच्या बियाण्याचा तुटवडा दिसून येतोय. मग नेमकी शेतकऱ्यांनी कोणत्या व्हरायटींची निवड करावी, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टोटल 20 ते 25 ज्या कापसाच्या व्हरायटी आहे, एकरी रेकॉर्ड ब्रेक 10 क्विंटलपासून 12, 13, 14, 15, 18, 20 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळून येतील अशा जबरदस्त व्हरायटीची माहिती सांगितलेली आहे. आणि ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली, अजूनही Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि यापैकी कोणतं एक कापूस बियाणं व्हरायटी याची तुम्ही निवड केलेली आहे, खाली कमेंट्स आहे, त्यामध्ये कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. ही माहिती आवडली जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची, कशी पोहोचवशाल, खाली जे शेअरचं बटन दिसत असेल त्यावर क्लिक करा आणि इथून तुमचे मित्र, नातेवाईक मंडळी असतील, व्हॉट्सअप ग्रुप असतील, शेतीविषयक ग्रुप असतील, त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.